स्वतःला इतकं बदला की जे तुम्हाला नावं ठेवत होते ते देखील तुमच्याकडे पाहून आश्चर्यचकित झाले पाहिजे. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया की स्वतःमध्ये सेल्फ रिस्पेक्ट आणि बदल हा किती महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये बदल करता तेव्हा तुम्हाला नाव ठेवणारे देखील तुमच्याकडे पाहत राहतात. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून हा ओरडायला लागतो, बोलायला लागतो, प्रतिकार करायला लागतो, तेव्हा समजून घ्या की सहनशक्तीची हद्द पार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताच नेहमी हसरा चेहरा ठेवून दरवाजा उघडा. आपलं दुःख हे जगाला दाखवू नका. जर गेलेली वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा, आपल्या दुःखाला नाही. त्याचा बदला हा आपल्या यशाने घ्या. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चला, कारण मागे जागी जागेवर लोकांचे वाईट विचार हे पडलेलेच असतात. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आपल्या आयुष्यामधील मधून डिलीट करा. अशा लोकांचा फार विचार करू नका. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांचीच नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते, हे कायम लक्षात असू द्या. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, एकटं जगायला शिका. कोणीच नेहमी तुमच्याबरोबर कायम राहणार नाही, त्यामुळे इतरांकडून अपेक्षा करणं सर्वात प्रथम बंद करा. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून जा तो माणूस फार चालाक असतो आणि तो कोणाचाच नाही हे देखील कायम लक्षात असू द्या. अशा व्यक्ती कोणाच्याही असू शकत नाही. त्या धूर्तपणाने, चालाकपणाने सगळ्यांना गुंडाळून ठेवतात. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. स्वतः स्वावलंबी बना आणि स्वतःच स्वतःमध्ये बदल घडवा. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे, ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल थोडा विचार करून द्या, कारण वे गेलेली वेळ ही पुन्हा येत नाही. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून देखील टाकतात. त्यामुळे विश्वास हा कोणावर आणि कसा ठेवायचा याचा देखील आधी विचार करा. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाची जीभ चालते, हे काहीसं खरं देखील आहे. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं अजिबातच चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबताल तेवढं लोक तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील आणि जेवढा तुम्ही विरोध कराल तेवढे लोक तुम्हाला घाबरून राहतील. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांनाच आवडतो. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्या बरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे, तरच ते आपल्या जवळ येतात.
एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख हीच असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा मात्र लोक आंधळे बनतात आणि डो डोळ्यावर झापड लावतात. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणीही मूर्ख बनू शकत नाही. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसाच सगळं काही आहे या आजच्या जमान्यामध्ये. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ देखील ही नक्कीच येते, हे कायम लक्षात असू द्या. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर हेच आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल, तो त्याची किंमत करेल. झोप आणि निंदा करणाऱ्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांच्याबरोबर जर आपण सहज रडू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कपट कारस्थानं करतात. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्यांची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळेच चालतात, पण रस्ता तोच बनवतो जो खरा माणूस आहे. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरी प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकारच ठरतं. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परख्यासारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. कर्ज तर फेडता येते, पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. लोक जिवंत माणसांबरोबर नीट बोलत सुद्धा नाहीत आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्याला हलून हलून विचारतात, अरे ते बोलत का नाहीच? जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सगळ्यांचीच वेळ ही येते. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं बोलत असतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते मात्र लवकर तुटते. जो सगळ्यांनाच हा माणूस तू माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिलीच पाहिजे. चुकीची लोक तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारी लोक ही गप्प बसतात आणि त्यांचं चुकीचं वागणं हे सहन करतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीही होणार नाही. म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ ही यायलाच हवी. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यासाठी चांगलं हे आहे की तुम्ही त्या चांग जागेचं चांगलं बनवा जिथे तुम्ही असता. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं हे देखील उत्तमच असतं. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा फार विचार करून काहीही उपयोग होत नाही, फक्त आपल्याला त्याचा त्रासच होतो. विश्वास ही अशी एकच ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर विश्वास ठेवतो.
पैसे उधार द्या, पण खूप विचार करून द्या, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्याचं डोकं असतं. हे पकडून पकडून त्याचं कडू आठवणी समोर आणतं, ज्या तुम्हाला खूप त्रास देऊन जातं. प्राणी मार खाऊन पण वफादार आणि प्रामाणिक असतो आणि माणूस प्रेम मिळून पण गद्दार असतो, विश्वासघात करतो. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरे बुद्धिमान तर तेच असतात ज्यांना कुठे गप्प राहायचं हे देखील माहीत असतं. अशा लोकांना ओळखायला शिका आणि स्वतः अशा गोष्टी आत्मसात करायला देखील शिका. तुम्ही जेवढे साधे, सरळ, इमानदार, प्रामाणिक असाल तेवढीच चतुर आणि बेईमान लोकांपासून फसवले जाल. त्यामुळे काही गोष्ट लोकांना जीवनामध्ये वेळीच ओळखायला शिका. आरशाची काच खूप कमजोर असते, पण ती खरे चेहरे दाखवायला कधीच घाबरत नाही. बोलणं खराब असणं डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे, हे कायम लक्षात असू द्या. मोठा तोच असतो जो छोट्या लोकांची दुःख आणि अडचणी समजून घेतो. अशा लोकांना कधीच देव काहीही कमी पडू देत नाही. तुमचे विचार नेहमी असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल, मग ते उच्च प्रतीचे असायला हवे. मित्रांनो, आजचे विचार तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. आणि स्वतःमध्ये इतकी इम्प्रूव्हमेंट करा की खरंच जे लोक तुम्हाला नावं ठेवतात त्या लोकांनी तुमच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहायला हवे. अशाच नवीन विचारांसोबत, नवीन व्हिडिओसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.